नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या लेक्चरमध्ये क्रियापद आणि धातू साधित कशाला म्हणायचे ते शिकलोय. आज आपल्याला शिकायचं आहे कर्ता आणि कर्म कसं ओळखायचं. कर्ता आणि कर्म ओळखता आलं की मग आपलं सुरू होणार एक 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 प्रकार कशाचे, क्रियापदाचे. चला बाळांनो लक्षात घ्या, कर्ता आणि कर्म ओळखता आल्याशिवाय आपल्याला क्रियापदाचे प्रकार समजणार नाही. आता लक्षात घ्या, कर्ता नेमकं म्हणायचं कशाला? कर्ता म्हणजे क्रिया करणारा. क्रिया करणारा जो असतो तो कर्ता असतो. आणि कर्म क्रिया सोसणारे, क्रिया सोसणारे, नारे नारे सोसणारे, क्रिया सोसणारे ते कर्म असते. आपण असं नाही म्हणत तो कर्म, अहं, ते कर्म. म्हणजे क्रिया सोसणारे कर्म आणि क्रिया सोसणारा कर्ता. आता हा कर्ता आणि कर्म कसं ओळखायचं ते लक्षात घ्या. सर्वप्रथम आपण कर्ता कसं ओळखायचं ते लक्षात घेऊया. चला बाळांनो, या ठिकाणी पिवळ्या रंगाचा कर्ता घेतला आपण. <laughs> कशा? हा, पिवळ्या रंगाचा लय कलर आवडता कलर आहे बाळांनो हा. अहो तुम्ही झाल्यापासून तुमच्या मागं लागलेला कलर आहे. <laughs> चला, तुमचे कालचे कपडे पिवळेच होत होते. <laughs> चला, काय लक्षात घ्या, करताय. आता हा कर्ता ओळखायचा कसा? क्रियापदाला आज्ञा करा, करा. कोणाला? क्रियापदाला, पदाला. क्रियापदाला आज्ञा करा, केली आज्ञा. आज्ञा करा रे, केली का? करा. क्रियापदाला आज्ञा करा, धातूला बाहेर वाढा, डायरेक्ट वाढायचं, हा माग पुढं पाहायचंच नाही. येतो का बाहेर? आला आला आला. धातूला बाहेर काढा, काढा. हा, आला का? लगेच लावा त्याला. <laughs> काय? नारा नारी, नारा नारी नारे नार्या, नारा नारी नारे नार्या, नारा नारी नारे नार्या. कोणाला लावायचं गुरुजी? हे अहो लावा ना धातूला. लक्षात घ्या, पहिलं काय करायचं? क्रियापदाला आज्ञा करा, धातूला बाहेर काढा, वडल्या वडल्या लावा त्याला, एक तर नारा नाही तर नारी किंवा नारे किंवा नार्या. आणि मग काय होईल गुरुजी त्याने? अरे विचारा त्याला कोण काय ने प्रश्न.
कोण? हा, कोण किंवा काय नाही प्रश्न विचारा, येणार उत्तर पटकन सांगणार आहे तो. कोणी केले ही भानगड म्हणून. मग तो कोण असणार आहे? कर्ता असणार आहे. कस? हा, आता उदाहरण सहित दन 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 दन. <laughs> कसे उदाहरण पाहिजे? दन दन. आता पहा, घेतलंच उदाहरण. लह रंग चेंज करा. रंग, हा, रंग कशा लिहू राहिले आता? उदाहरण लिहा. एक नंबर. आपण म्हटलं काय? आपण म्हटलं गोपाल, गोपाल हा पत्र फाडतो. अरा रा रा रा, कामाचा मजकूर नाही आला त्याच्यामध्ये, त्याला जी आशा होती ती भेटली नाही. मग त्याने काय केलं? टारकन फाडलं रे काय पत्र. गोपाल पत्र फाडतो. आपण सांगितलं काय करा? अरे याला सांगितलं डायरेक्ट आज्ञा करा क्रियापदाला. क्रिया दाखविणारा शब्द आपण पाहिला आधीच्या लेक्चरमध्ये. क्रिया दाखविणारा शब्द जो वाक्याचा अर्थ पूर्ण करतो त्याचं नाव काय असतं? क्रियापद. मग याला आज्ञा करायची, फाड. आज्ञा करायची, आण, ऐ, जा. काय करायची? आज्ञा करा. आज्ञा केल्या केल्या तुम्हाला काय सांगितलं? क्रियापदाला आज्ञा करा आणि धातूला बाहेर वाढा, काढा. मग काढलं का बाहेर? हो काढलं बाहेर. फाड. पहा बरं का, धातू बाहेर निघला. पाहायचं वाक्याची सुरुवात पोराच्या नावाने झाली की पोरीच्या नावाने झाली की अनेक वचनी शब्दाने झाली. आता गोपाल तर तुम्हाला माहीतच आहे <laughs> काय पोरगा आहे ना. हा, आता गोपाल पोरगा आहे ना, मग लावा त्याला. पोरगा असला तर नारा लावा, पोरगी असली तर नारे लावा, नारी लावा, आणि अनेक असले तर नारे लावा. पोरगा दिसला गोपाल, लावा त्याला काय? नारा. गोपालला नाही, धातूला. हा काय म्हणा आता? फाडणार कोण? फाडणारा कोण म्हणल्या म्हणल्या उत्तर आलं पटकन गोपाल. हा, कारण की फाड कोण म्हणलं होतं? क्रियापद म्हणलं. मग प्रश्न कोणाला विचारावा लागतो? क्रियापदातल्याच धातूला. त्यालाच माहिती आहे ना, कारण तो कर्ता कोणाचा असतो? हा जो कर्ता आहे गोपाल नावाचा, कोणाचा कर्ता आहे हा? अरे हा फाडतो क्रियापदाचा कर्ता आहे. हा वाक्यातला कर्ता नाही म्हणायचं. गोपाल कर्ता कोणाचा? फाडतो क्रियापदाचा. फाडतो क्रियापदाचा आहे. हो गुरुजी दुसरं उदाहरण घ्या बाबा. हा एकाच उदाहरणात नाही समजत आम्हाला, घ्या दुसरा घ्या. काय घेता दुसरं उदाहरण? आपण म्हटलं मंदा, अ मंदा म्हणजे मंदा मंद गाते. हो अशी मंद गाते ती, कोणाला झोप येते. मंदा मंद गाते.
हा, मंदा मंद गाते. मग काय सांगितलं आपल्याला? क्रियापदाला आज्ञा करा, धातूला बाहेर वाढा, करा आज्ञा. गा गा म्हणल्या म्हणल्या मंदा गायला लागली. माझी माझी या गोधडी झाली जुनी, हिला दोन्ही आणा कोणी. माझी गोधडी झाली जुनी. कसा आवाज आहे मंदा? आ, मंदा आहे काय? नाही नाही, लक्षात घ्या. मंदा मंद गाते. गा म्हटल्या म्हटल्या लागली रे गायला कोण? बिचारी मंदा ऐका लागत आज्ञा केल्यावर गायला लागली मंदा. हम्म मग गा नावाचा धातू बाहेर निघाला बाळांनो. काय करायचं त्याला? त्याला लावा ना रे. अरे मंदा पोरगी आहे ना, मग नारी लावा, नारा नका लावू इथं. आता म्हटलं गाणारी कोण रे? अहो गुरुजी, गाणारी तर मंदा आहे. मंदा कोण आहे मग? कर्ता. कोणाचा? गाते क्रियापदाचा कर्ता कोण? मंदा. आलं का लक्षात? कर्ता कसं ओळखायचा? दुसरं घ्या ना गुरुजी एखादं उदाहरण घ्या आपला. कोण? अ, मोहन. मोहन आला बरं आता. मोहन पुस्तक. पुस्तक काय करतो रे पुस्तकाचं मोहन? मोहन पुस्तक विकतो. हा, त्याला वाटलं काही जमाना आता टाका विकून <laughs> अर्ध्या किमतीत. पहिलीचे पुस्तक अर्ध्या कि- किमतीत विकले मोहन यांना. मोहन पुस्तक विकतो. आता विकणारा विक या कोण आहे? विक, विक नावाचा धातू आहे. नीट विकना तिथं बैसना गल्लीत. हा, विक नारा लावा. आता विचारा विकणारा कोण? मोहन. मोहन कोण आहे? अरे मोहन तर करताय. कोणाचा करताय तो? विक नावाच्या धातूचा, म्हणजे विकतो क्रियापदाचा कर्ता. किती सोपं आहे. काय करायचं? धातूला आज्ञा करा, आहा, क्रियापदाला आज्ञा करा, धातूला बाहेर वाढा, नारा नारी नारे नारा नारी नारे नार्या पैकी एक प्रत्यय लावा. कोण काय ने प्रश्न विचारा, येणार उत्तर कर्ता असतो. समजलं? समजलं काय? क्रियापदाला आज्ञा करा, धातूला बाहेर वढा, नारा नारी नारे नार्या पैकी एक प्रत्यय लावा. कोण काय नाही प्रश्न विचारा, येणारे उत्तर आपला कोण असतो? कर्ता असतो. समजलंय? समजलंय का?
हो गुरुजी, मला दूध आवडते. हा, तुला दूध आवडते? नाही ना, मला चहा आवडतो. मला दूध, दूध हो, आ आ आवडते. मग करा आज्ञा आवड. आवड नावाचा धातू बाहेर वडा. त्याला काय लावता? आवड नावाच्या धातूला. आता इथं बघा बरं का, आवडणारे, आवड, आवड नारे, नारे लागलं पाहता. आणि काय नाही प्रश्न विचार लागले या ठिकाणी, कोण नाही आता. लक्षात घ्या, वातावरण बदललंय. आवडणारे कोण? मग आवडणारे कोण म्हटल्याच्या नंतर काय उत्तर आलं आपलं? दूध. मग हा या वाक्यात कर्ता कोण आहे? हा, डोकं लावायचं नाही. आपलं उत्तर काय आलं? दूध. मग दूध कोण आहे? कर्ता. इथं काय लक्षात घ्यायचं बरं बाळांनो, लक्षात घ्या. आपल्याला जे सांगितलं ना ते करा. आपल्याला काय सांगितलं? <clears throat> आपल्याला काय सांगितलं बाळांनो? काय सांगितलं? क्रियापदाला आज्ञा करा, धातूला बाहेर काढा. इथं कोण भेटला आपल्याला? आवड भेटला की नाही? मग काय करायचं? आवड नावाचा धातू बाहेर काढा आणि त्याला काय करा? आवडणारे काय म्हटल्याच्या नंतर उत्तर काय आलं? दूध. विचार करत बसू नका दूध कशी क्रिया करीन म्हणून. डायरेक्ट करता म्हणायचं, घाबरायचं नाही. मग या वाक्याचा कर्ता कोण आहे? या वाक्याचा कर्ता आहे दूध. गुरुजी दुसरं सांगा बरं. हा, आपण म्हटलं कोंबड्याला, कोणाला? कोंबड्या. ओय, कोंबड्याला तुरा शोभतो. शोभतो हो, कोंबड्याला तुरा शोभतो. मग शोभ नावाचा धातू बाहेर वडा आणि त्याला लावा शोभणारे काय? शोभणारा काय? तुरा आहे. मग तुरा कोण आहे? कर्ता आहे. आलं का लक्षात? जे सांगितलं ते करायचं, डोकं लावीत बसायचं नाही. काय सांगितलं? धातूला बाहेर काढा, नारा नारी नारी कृत प्रत्यय लावा, कोण काय नाही प्रश्न विचारा, येणार उत्तर कर्ता असतो. शेवटचं उदाहरण सांगतो आणि पुढे चालतो. काय आता या ठिकाणी आपण म्हटलं श्रावणीला, कुणाला? ए गुरुजी, हा, श्रावणीला, श्रावणीला काय थंडी वाजते. अरा रा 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 रा, थंडी वाजायला लागली रे बाबा श्रावणीला. ए अंगावर टाक रे तिच्या. हा, वाजणारी. हा हा, या ठिकाणी बघा, वाज नावाचा धातू बाहेर काढला आणि म्हटलं वाजणारी काय? हा, वाजणारी तर थंडी आहे गुरुजी. मग थंडी करताय का? हा, या ठिकाणी थंडी काय आहे? करताय. अहो गुरुजी मग श्रावणीला काय आहे? श्रावणी तर कुडकुड मारायला आली. अहा, श्रावणी नाही बाळांनो, श्रावणी करता नाही. मग काय आहे श्रावणी? ते आपल्याला वाक्य पृथक्करणात शिकायचंय. आता ते सांगता सांगता इथं बाकीचं राहून जाईन सारं. तिथं लक्षात घ्या काय केलं आपण.
श्रावणीला थंडी वाजते, वाजणारी थंडी कर्ता आला. या ठिकाणी कर्ता कसं ओळखायचं आपल्याला समजलं असेल. मग पुढं काय शिकायचं आपल्याला आता? कर्म कसे ओळखावे. काय शिकायचंय? कर्म कसे ओळखावे. आणि चला मग बाळांनो आता कुणाकडे? कर्माकडे. कर्माकडे. कर्म म्हणजे काय गुरुजी? क्रिया सोसणारे. क्रिया सोसणारे, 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 सोसणारे. अरे सोस, क्रिया सोसणारे कर्म. जे सहन करतं, जे सहन करतं ते कर्म असतं. जो करतो तो कर्ता असतो आणि जो सहन करतो ते कर्म. जे सहन करते ते कर्म असते, जे सहन करते ते कर्म असते. मग गुरुजी आता हे कसं ओळखायचं वाक्यात आल्याच्या नंतर? जसं तिथं केलं तसं. काय? क्रियापदाला आज्ञा करा, केली बर का. क्रियापदाला काय करा? आज्ञा करा, आज्ञा करा, आज्ञा करा, केली आज्ञा. क्रियापदाला आज्ञा करा, केली गुरुजी. पुढं धातूला बाहेर वाढा, आ हा धातूला बाहेर काढा, धातूला बाहेर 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 काढा, काढलं रे. आणि चला घ्या दांडा <laughs> आणि विचारा त्याला काय ऐ सांगतो का नाही. मग आता या ठिकाणी न्याची प्रत्यय लावा. हा धातूला काय करा? धातूला धातूला अ बाप्पा पूर्ण लिहा. धातूला न्याची प्रत्यय लावा. लावलं का? लावलं लावलं. धातूला न्याची प्रत्यय लावा आणि विचारा काय? न्याची क्रिया कशावर घडली? प्रश्न कसा विचारला? न्याची अन्याची क्रिया कशावर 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 घडली घडली घडली? सांगा बरं गुरुजी. गुरुजी एकच आहे का इथं? हा एवढं डोक्यात ठेवा. न्याची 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 लावा धातूला. मग आपण काय म्हटलं? आपण म्हटलं काय <coughs> मैना मैना काय करते? पुस्तक वाचते. अरे वा, मैना पुस्तक वाचते. आणि लक्षात घ्या बाळांनो, आयुष्यभरासाठी सांगतो, ज्या ज्या वेळी तुम्हाला कर्म ओळखायचं सांगितल्या जाईल, आधी कर्ता ओळखा, नंतर कर्म ओळखा. डायरेक्ट डायरेक्ट कर्म ओळखू नका, गोंधळ होऊ शकतो. पायरी पायरीने चला. मग आता आपण म्हणलं वाच धातू बाहेर काढा, त्याला लावलं नारा नारी नारे, वाचणारी कोण आहे? वाचणारी तर मैना आहे गुरुजी. मैना कोण आहे मग? कर्ता. संपलं याचं काम.
पण आता आपल्याला ओळखायचं काय आहे? कर्म. मग धातूला क्रियापदाला आज्ञा करा, धातूला बाहेर काढा, काढलं. मग काय लावायचं त्याला? न्याची प्रत्यय लावा. न्याची क्रिया कशावर घडली असा प्रश्न विचारा. मग म्हणा वाचण्याची क्रिया कशावर घडली, लावलं. वाचण्याची वाचण्याची क्रिया कशावर घडली, क्रिया कशावर घडली, कशावर घडली, कशावर घडली? पुस्तकावर घडली. म्हणजे पुस्तक काय आहे? कर्म आहे. कोणाचं कर्म आहे रे? वाचते क्रियापदाचं कर्म. आलं का लक्षात? गुरुजी अजून दुसरे काही प्रत्यय नाही का? कशाला कर्म ओळखायला आहे ना? सांगू का? सांगू? सांगा ना, सर्व सांगून द्या, काही ठेवू नका तुमच्या पुढं. तुम्ही गेले म्हणजे ते माग राहिलं पाहिजे. <laughs> हा देतो देतो, घ्या. लेला लेली लेले लेल्या, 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 लेला लेली लेले लेल्या. कोणाला लावायचं हे लेला लेली लेले लेल्या? धातू लावायचं. मग कसं इथं घ्यायचं पटकन दणकन लिहून घ्यायचं वाक्य पटकन. कसं? हा इथं घेतलं आपण गोदावरी. गोदावरी हो गोदावरी काय करते गोदावरी? गोदावरी आ, पत्र फाडते. फाडले रे गोदावरीनं पत्र. गोदावरी पत्र फाडते. आता आपण म्हटलं काय, आधी कर्ता ओळखून घ्या, आज्ञा करा कुणाला? क्रियापदाला. आपण म्हटलं फाडणारी कोण? गोदावरी. गोदावरी करता, गोदावरी करता, गोदावरी करता. मग फाडण्याची क्रिया कशावर घडली? अरे फाडण्याची न्याची किंवा फाडलेले लेले, हा फाड धातूला लेले लावलं आपण. फाडलेले काय, फाडलेले काय, फाडलेले काय, फाडलेले काय कर्म किंवा फाडण्याची क्रिया कशावर घडली? न्याची लावा नाही तर लेले लेले लेले, हा लेले लेले, हा लेला लेली लेले लेल्या, याच्यापैकी एक लावा. हे लावा नाही तर तुम्हाला आवडलं तर हे लावा, जे लावायचं ते लावा, पण काय ओळखा? कर्म ओळखा. गुरुजी अजून एक वाक्य सांगा आम्हाला. हा आता आपण म्हटलं गीता गाणे गाते, गीता गाणे गाते, गीता गाणे गाते, गाणारी कोण आहे रे? इथं म्हणायचं गाणारी गीता, गाणारी गीता, गाणारी गीता करता. गाण्याची क्रिया कशावर घडली? गाण्यावर घडली. हा गाण्याची क्रिया गाण्यावर कशी घडन गुरुजी? अहो गाण्यावर नाही घडन तर मग कशावर घडे? गाणं जर लिहिलेलं नसलं तर काय म्हणणार तुम्ही? एखाद्या गायकाने गाणं गायलं पण त्याच्या पुढं गाणं लागन ना. हा, गाणं काय लागन? आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आ अरे नसलं तर काय वाचू मी? पुढं काय पाहिजे? गाणं. म्हणजे गाण्यावर क्रिया घडते. म्हणून जर तुम्हाला इथं गोंधळ वाटत असेल की गाणे कर्म नाही येणार गुरुजी, कारण की गाताना गीताचं तोंड दुखत ना, गाताना क्रिया गीतावरच घडते असं आपल्याला वाटतंय बाळांनो. पण इथं लक्षात घ्या, गाणारी गीता आणि गाण्याची क्रिया कशावर घडली? गाण्यावर घडली. गाणं लिहिलेलं पाहिजे इथं. हा, गाणं नसलं तर ए मालिक तेरे बंदे हम नसलं तर काय म्हणलं असतं आपण? म्हणून कशावर क्रिया घडती? गाण्यावर. म्हणजे गाणे काय आहे? कर्म आहे. लक्षात घ्या. या ठिकाणी क्रियापदाला आज्ञा करा, धातूला बाहेर काढा, धातूला नारा नारी लावा, कर्ता भेटतो, न्याची लावा, कर्म भेटतं. कर्ता आणि कर्म कसं ओळखायचं आपण बघितलं. मग गुरुजी <clears throat> आता काही वाक्यात काय घडतं बाळांनो, दोन दोन कर्म आलेले असतात. अरे बापरे. हा, आपण म्हटलं तिने भिकाऱ्याला, तिने कोणा, तिने हो भिकाऱ्याला, भिकाऱ्याला बिचाऱ्याला रे, तिने भिकाऱ्याला पैसे दिले, पैसे दिले, पैसे दिले. आता बघा, तिने भिकाऱ्याला पैसे दिले, देणारी कोण आहे हो? ती. देणारी कोण आहे? ती. ती कोण आहे? कर्ता. आता देण्याची क्रिया कशावर घडली? अहो पैशावर घडली. हा ना, पहिले काय केले, पैसे काढले खिशातून दहा रुपये. आहे का आपल्या खिशात दहा रुपये? हा नाही रे बाप्पा. हा हे पहा, आधी क्रिया खिशातून पैसे काढण्यावर झाली. म्हणजे पहिलं कर्म काय बाळांनो? पहिलं कर्म आहे पैसे, म्हणजे हे एक कर्म भेटलं. आणि दुसरी काय, कोणाच्या हातात टेकले? भिकाऱ्याच्या, म्हणजे दोन कर्म भेटले. म्हणजे काही वाक्यामध्ये दोन कर्म असतात. मग गुरुजी दोन कर्म असले ना बाळांनो, एकाला म्हणा प्रत्यक्ष कर्म, ज्याच्यावर पहिली क्रिया घडते का त्याला म्हणायचं प्रत्यक्ष कर्म. आणि प्रत्यक्ष कर्म जे असतं ना बाळांनो, कसं असतं? वस्तुवाचक असतं. कसं असतं? वस्तुवाचक.
पहिलं कर्म वाक्यात शेवटी येतं, म्हणजे दुसऱ्याच्या आधी, म्हणजे दुसरं आधी येतं, पहिलं नंतर येतं. म्हणजे एक नंबरचं कर्म हे आणि दोन नंबरचं हे, पण आधी कोण आलं? दोन नंबरचं, नंतर कोण आलं? एक नंबरचं. येते लक्षात? मग नेहमी असंच घडणार. प्रत्यक्ष कर्म हे अप्रत्यक्ष कर्माच्या अप्रत्यक्ष कर्माच्या नंतर येणार आहे. अप्रत्यक्ष कर्म हे कसं असतं? हे व्यक्तिवाचक असतं. कसं असतं? व्यक्तिवाचक. मग बाळांनो या ठिकाणी लक्षात घ्यायचं आपल्याला काय, प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म. प्रत्यक्ष कर्म हे वस्तुवाचक असते, अप्रत्यक्ष कर्म हे व्यक्तिवाचक असते. कसे असते? व्यक्तिवाचक. म्हणजे काही वाक्यात दोन दोन कर्म येतात, मग एकाला म्हणा प्रत्यक्ष कर्म आणि एकाला म्हणा अप्रत्यक्ष कर्म. गुरुजी दुसरं उदाहरण, हा आपण म्हटलं काय, आजीने नातीला गोष्ट सांगितली. आजीने नातीला गोष्ट सांगितली. हा बाई तुला गोष्ट सांगते मी. काय कुठं चालली तो? शिकायला चालली ना. कुठं? शहरात. शहरात बाई लोक चांगली नाही बरं. आजीने नातीला गोष्ट सांगितली. काय गे आजी? अगं बाई नीट राय बरं का, कोणाकडे वर नजर करून पाहायचं नाही, कोणी काही बोललं ना तर बोलायचं नाही. आजी हा तुला माहीत नाही का मी कशी आहे, आपल्या पुढं कोणी उभा राहीन का? हा अजिबात नाही. हा आजीने सांगितलं, नातीने ऐकलं. आजीने नातीला गोष्ट सांगी सांगितली सांगितली सा सा सांगणारी कोण आहे हो? आजी आहे. आजीचं काम होतं सांगायचं आणि नातीचं काय काम होतं ऐकायचं. आता पहिली क्रिया कशावर घडली? गोष्टीवर घडली. हा म्हणजे एक नंबरचं कर्म हे आणि दोन नंबरचं कर्म हे. येते लक्षात? मग याला म्हणा प्रत्यक्ष कर्म आणि याला म्हणा अ अ प्रत्यक्ष कर्म. लक्षात घ्या, अप्रत्यक्ष कर्म याला म्हणा प्रत्यक्ष कर्म. म्हणजे बाळांनो काही वाक्यात कर्म नसतं, काही वाक्यात दोन कर्म असतात आणि काही वाक्यात एक कर्म असतं. आपल्या लक्षात घ्यायचं की कर्म कसं ओळखायचं, न्याची प्रत्यय लावायचं, कुणाला कुणाला धातूला न्याची प्रत्यय लावा, कोण काय नाही न्याची क्रिया कशावर घडली असा प्रश्न विचारा, येणार उत्तर काय असतं, काय असतं, कर्म असतं. कर्ता आणि कर्म कसं ओळखायचं आपण शिकलो. आता पुढे आपल्याला शिकायचे आहे क्रियापदाचे प्रकार. तोपर्यंत पुढील व्हिडिओची वाट पहा. जय श्रीराम.